नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे एकोणतीस एक दोन हजार चोवीस, दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेली आहेत. आपण एक ट्रेड प्लॅन करणार आहोत क्रूड ऑइलमध्ये सेल साईडला. साडे दहा वाजताची कॅन्डल आहे. पासष्ट तेराला आपण एंट्री करणार आहे. पंधरा मिनिटाचा चार्ट आहे. साडेदहाची कॅन्डल आणि पहिले टार्गेट आपले चोपन्न पन्नास आणि दुसरे त्रेसष्ट नव्वद. आपण नेहमी रिव्हर्सलला एंट्री करतो, त्या पद्धतीने आपण एंट्री प्लॅन केलेली आहे. बघूया आपली ऑर्डर येते का. ऑर्डर बुकमध्ये तुम्हाला दाखवून देतो एकदा. सेल एंट्री घेतलेली आहे आपण पासष्ट तेराला. पहिले टार्गेट पॉईंट आपला चौसष्ट पन्नास आहे. आपण प्लेस करून ठेवूया. ऑर्डर एक्झिक्यूट झाली की मी तुम्हाला परत अपडेट देतो. तोपर्यंत व्हिडिओ आपले पहिले व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये पण एक रिव्हर्सल ट्रेड आपण घेणार आहोत. साडेदहाचीच कॅन्डल आहे ही. हिचा लो पटकन बघून घ्या, पंचेचाळीस नऊशे तेरा. सेल साईड पंचेचाळीस नऊशे तेरा आहे. पंचेचाळीस नऊशेला आपण सेलिंग ऑर्डर ठेवणार आहोत. आता तुम्हाला ड्रॉइंग सेट करतो आणि तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता तुम्ही साडेदहाची जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलवरती आपण सेल एंट्री प्लॅन केलेली आहे पंचेचाळीस नऊशे. त्याची ऑर्डर टाकून घेतली, कारण पटकन जर फॉल आला असता तर आपल्याला ऑर्डर मिळाली नसती, म्हणून मी पहिल्यांदा एंट्री घेतली आणि तुम्हाला आता ड्रॉइंग करून दाखवतो आहे. अजून आपली एंट्री झालेली नाही आहे. पोझिशनमध्ये आपण तुम्ही पाहू शकताय क्रूड ऑइलची पण नाही झालेली अजून. बँक निफ्टीची आपली एंट्री झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. पंचवीसशे रुपयाचं प्रॉफिट लगेच ताबडतोब दाखवून गेलेलं आहे. आपलं टार्गेट आहे आपलं डेलीचं दोन हजार रुपये. आपण फक्त सेटअप तयार होण्याची वाट बघत असतोय आणि सेटअप एकदा तयार झाला की आपल्याला पैसे इझिली कमवता येतात. पाहू शकता तुम्ही रनिंग प्रॉफिट चालू आहे चालू कॅन्डलला. साडेदहाच्या कॅन्डलला आपण सांगितलं होतं की सेलिंग प्रेशर आहे.
टार्गेट नेहमी आपण कॅन्डलचं घेत असतो किंवा एक ठराविक टार्गेटने आपण दोन हजार पंधराशे जे काही तुम्हाला ठेवायचं असेल तुम्ही करू शकता या सेटअपनुसार. पण आल्याच्या नंतर लगेच इमिजिएट तुम्ही बुक केलं पाहिजे. प्रॉफिट बुक करणंसुद्धा खूप गरजेचं असतं. बऱ्याच लोकांचा ते सुद्धा होत नाही की ट्रेड बरोबर असतो पण प्रॉफिट बुक करत नाहीत आणि त्याच्यानंतर ते लॉसमध्ये कन्वर्ट होतो आणि परत त्यासाठी ते ट्रेड घेतात आणि तो ट्रेड सेकंड ट्रेड चुकतो आणि सेकंड ट्रेड चुकल्यामुळे परत ते थर्ड ट्रेड करतात. त्याच्यामुळं मल्टिपल ट्रेड होऊन जास्त मोठा लॉस होतो. त्याच्यासाठीच एंट्री करायच्या अगोदर डोक्यात प्लॅन पाहिजे की आपल्याला किती कमवायचे आणि किती लॉस द्यायचा आहे, हे फिक्स्ड पाहिजे नेहमी हर एक ट्रेडला. जवळजवळ नऊ हजार दहा हजारचा प्रॉफिट आहे. ऑलमोस्ट आपल्या टार्गेटच्या जवळ आहे आणि टार्गेट पंचेचाळीस सातशेचा लो मारलेला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट एंट्री. यालाच रिव्हर्सल सेटअप म्हणतात. या रिव्हर्सल सेटअप जर तुम्हाला शिकायचं असेल तर स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये तुम्हाला यावं लागेल. दुसरी गोष्ट, ह्याच्यावरती आपण एक आता इंडिकेटर बनवत आहोत, तर त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा. म्हणजे येणाऱ्या नवीन वेळेमध्ये तुम्हाला आमचे अपडेट मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करत जावा. हर एक व्हिडिओला बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा.
चार्टवरती इथं पाहू शकता साडेदहाच्या कॅन्डल आपण एंट्री केलेली होती आणि अकरा वाजून पंधरा मिनिटाला आपलं टार्गेट आलेलं आहे. पुढे हा कॉल किती चालतोय वगैरे ते तुम्ही वॉच करा. इथे तुम्हाला ऑर्डर बुकमध्ये दाखवतो मी. बँक निफ्टी आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे. पंचेचाळीस सातशेला टार्गेट टाकलेलं होतं, एक्झॅक्ट तिथंच आलेलं आहे ते. त्याच्यामध्ये बारा हजारचा आपल्याला प्रॉफिट झालेला आहे. ओके, तर आपले व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला खरंच भरभरून लाईक शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि क्रूडचा आपण थोडा यातच कंटिन्यू करू किंवा दुसरा व्हिडिओ येईल हाच कंटिन्यू करून. एक टार्गेट आपण थोडंसं एक जवळचं लावून घेऊया. चोपन्न पन्नासच येते नाही, असू द्या, चोपन्न पन्नासचं दुसरं टार्गेट पण हरकत नाही. आपला ट्रेड हा सुद्धा पॉझिटिव्हलाच आहे. टार्गेटकडे चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता माझा रिस्क रिवॉर्ड रेशो किती आहे. मी कॅल्क्युलेट करून सांगत नाही आहे, पण इथे एंट्री आपली आहे आणि आता पासष्ट च तेराची जी एंट्री आणि हे तुम्ही पाहू शकताय लो पंच चौसष्ट पंच्याऐंशी मारलेला आहे. आता आपण स्टॉप लॉस देऊन टाकूया. मी थोडासा बाहेर चाललो होतो, बाकी व्हिडिओ चालू राहील ऑनलाईन. टार्गेटपर्यंत जर येऊ शकला नाही तर त्यासाठी सॉरी, पण पाच हजार रुपयेसुद्धा कमी रक्कम नाही आहे दर दिवसाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. या केसमध्ये तुम्ही ट्रेलिंग करू शकता, तुम्हाला जिथं हवं तिथे. सिक्स फाय डबल झिरो करतो मी इनिशियली. हेच की आपण पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी पेपर ट्रेडनी, त्याच्यानंतर तुम्ही फायनान्शियल तुमचा कोणी सल्लागार असेल त्याच्याशी कन्सल्ट करून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आणि हे टेक्निक तुम्हाला जर रिव्हर्सल शिकायचं असेल स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल. आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स असतातच हर एक व्हिडिओच्या एंडला. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, न पॉज करता किंवा स्किप करता. आपला चॅनल नवीन आहे, मराठी माणूस आहे आपण, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सर्वांना सांगतो. व्हिडिओ बनवताना काही चुकीचं होत असेल किंवा समजत नसेल तर मला कमेंट करून सांगत जावा, मी नक्कीच ते इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करीन.
माझा फोकस नेहमी कॉल कसा काढायचा तो असतो, त्यामुळे माझं बोलणं जर तुम्हाला प म्हणजे थोडंसं आवडत नसेल किंवा असं जे काही वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स करून सांगा. मी ते डे बाय डे थोडंसं इम्प्रूव्ह म्हणजे करतोच आहे. आणि आपलं ट्रेडिंग पण आपलं दिवसेंदिवस आपलं खूप छान होत चाललेलं आहे. आपले हर एक कॉलमध्ये आपल्याला टार्गेटपर्यंत आपण येत आहोत. हा माझा मोटिव्ह आहे की आपण पहिल्यांदा प्रॅक्टिस करायची पेपर ट्रेडवरती आणि वन is to वनची प्रॅक्टिस करायची आहे, बस, that's it. पहिल्यांदा आपल्याला सवय लागली पाहिजे ट्रेड कसा करायचा आणि कधी कट करायचा, स्टॉपलॉस कधी कट करायचा, कधी लावायचा किंवा ट्रेलिंग स्टॉपलॉस कसा करायचा. खूप चांगला प्रॉफिट आहे. मी परत एकदा ट्रेलिंग करतो. आता मी चौसष्ट ऐंशी करतो. हे ट्रेलिंग तुम्हाला का दाखवतोय की जेव्हा मोठा मोठा प्रॉफिट दिसतोय मग तो पूर्ण किती मॅक्सिमम खाता येईल. हां, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं डायरेक्टली पंच करू शकता, एक्झिट एक्झिट कट विषय. पण स्टेप बाय स्टेप जर तुम्हाला हळूहळू जायचं असेल की नाही, आपलं दोन हजारचं टार्गेट होतं, दोनपेक्षा आज आपण चार हजारावरती आपण प्लस म्हणजे जास्त आहोत चार हजार, तर तिथपर्यंत हळूहळू कॅन्डल पाहून स्टॉपलॉस कुठल्या कॅन्डलला कसा ट्रेल करायचा हे पण आम्ही त्यामध्ये शिकवणार आहोत. की अगदी आता भाव चालला आहे चौसष्ट सत्तावन्न, बरोबर आहे की नाही, तर तुम्ही आणून ठेवला पन्नासवरती, तर त्याला हर म्हणजे मतलब नाही आहे तो, कारण तो उलटा जर फिरला तर एका स्पाईकमध्ये तुमचा तो स्टॉपलॉस हिट करणार आहे. तर ट्रेलिंग स्टॉपलॉसची पण एक टेक्निक आहे, तर ती कदाचित कोणाला माहिती नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की या व्हिडिओमध्ये एंट्री कुठे घेतली आणि मी कसा कसा स्टॉपलॉस ट्रेल केलेला आहे हे ते तुम्ही पाहू शकता.
स्टॉप लॉस पहिला पासष्ट दहा होता, नंतर चौसष्ट ऐंशी केला मी. ओके, आणि त्याच्यानंतर आता मला वाटलं की नाही, काही इथे वेगळं चार्टवरती दिसतंय, ते तुम्हाला शिकल्याच्या नंतर समजणार आहे की यस, ऑलमोस्ट टार्गेटच्या जवळच आलेला होता, एक स्पाईक आला जोरात. इथे पाहू शकता तुम्ही ऑलमोस्ट टार्गेट डनच आहे, ते टच करू या न करू. आणि साधारण त्या दरम्यान इथं प्रॉफिट आहे जवळजवळ अकरा हजारचं आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि कंटिन्यू नीट तुम्ही तुमच्या चार्टवर सुद्धा बघा. टार्गेट आलं की मी परत एकदा तुम्हाला दाखवून देतो की आपलं टार्गेट आलं आहे की नाही, किंवा आपला स्टॉप लॉस ट्रिगर झाला आहे की तेही सांगतो तुम्हाला. चौसष्ट ऐंशीचा स्टॉप लॉस ठेवलेला आहे आपण.